AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
फक्त अशोक चव्हाणच या मुदखेडमध्ये, चिंता करू नका.
नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार डॉक्टर संकुतराव हंबर्डे आणि भोकर विधानसभेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या प्रचारार्थ मुदखेड शहरात भीमनगर, कुरेशी गल्ली, साठेनगर, मराठा गल्ली, अशोकानगर आदी ठिकाणी मतदारांशी खासदार अशोक चव्हाण यांनी संवाद साधला.
कोणाचा येऊ नका. माझा नाही. कोणाचा आहे? डॉट केलं मतलब है आपका काफी है. डॉट का मतलब त्याला मार्क आहे ना. आपल्याला आपली भूमिका पक्की झालेली आहे.
यावेळी खासदार अशोक चव्हाण म्हणाले, महायुतीच्या काळात मुख्यमंत्री यांनी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांना लाभ मिळाला.
तोच उद्या येईल. दुसरा कोणी येईल साहेब, ह्याला मतदान करा, दुसरा येईल तर ह्याला मतदान करा. त्या दुकानचा ये गाँव में सबसे अच्छा कौन है?
वयोश्री आणि मोफत अन्नधान्य योजना व वर्षात 3 मोफत गॅस सिलेंडर अशा अनेक योजना आपली महायुतीच्या सरकारनं लागू केल्या असून अशा अनेक योजना पुढेही सुरूच राहणार असून डॉक्टर संकुतराव हंबर्डे आणि ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांना आपले अमूल्य मत देऊन विजयी करा.
अरे, सबसे अच्छा अपन ही चेक तुम्ही आगाऊ मला विनंती करायची आहे की आपल्याला मतदान करायचं आहे फक्त यावेळेस कमळावर करायचं.
तुमच्या वार्डात शहरातील सर्व विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी सदैव तयार राहणार आहे.
कमळाशिवाय दुसरं मतदान कुठं जाऊ नये ही काळजी आपल्याला घ्यावी लागेल.
मी 6 वर्षे खासदार राहणार असून आपला विकास करण्यासाठी मी कमी पडणार नाही, अशी ग्वाही खासदार अशोक चव्हाण यांनी दिली.
त्यामुळे लोकसभेला कमल को दबाना है, विधानसभे को भी दोन्हीकडे कमळाला मतदान करायचं. तर पुढचं काम झालं, माझं काम चालू होणार.
AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
पुढची 5 वर्ष, पुढची 5 वर्ष ही काय नगरपालिका नाही आहे. देशामध्ये सरकार आलं, केंद्रामध्ये सरकार भाजपाचं आलेलं आहे, ऑलरेडी आलेलं आहे. आपला खासदार सुद्धा केंद्र पैसे आणायचे ना, आपले घरकुलाची कामं अर्धवट आहेत, बरोबर आहे ना? आपल्या घरकुलाला पैसे लागणार आहेत. लोक साहेब, आमचं घरकुल अर्ध आहे, आम्हाला इन्स्टॉलमेंट मिळाला नाही, आधे पैसे मिले, आधे पैसे नहीं मिले, 5 साल हो गए, 7 साल हो गए, 10 साल हो गए, पैसे मिले नहीं घरकुल को. सही है कि नहीं? तुम्हारे पास नहीं, उधर एरिया में, उधर तुम्हारे औलवार के एरिया में है की नहीं उधर? हो, ते सांगतो, ते सांगतो मी आजी, ते सांगतो. तुम्हाला घरकुल आणायचं असेल तर खासदार सुद्धा कमळाचं आणावं लागेल, तर होईल.